पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय. पुढाऱ्यांच्या तो माग फिरतोय, समाज सेवा गावाची करतोय. नाही लोभी तो नावाचा, नाही लोभी तो नावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. मानपान साऱ्या गावात मिळतोय, हस्ती नाही ती साधी. दिवसभर गावात फिरतोय, घालून बघाव खादी. मानपान साऱ्या गावात मिळतोय, हस्ती नाही ती साधी. दिवसभर गावात फिरतोय, घालून बघाव खादी. नाद नाही भावाचा, आपल्या नाद नाही भावाचा. अरे एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा. एकच नंबर कार्यकर्ता हैराव आपल्या गावाचा.
काय सांगू राणी मग गाव सुटना. विठ्ठल शेठ, आज काय करायचं? विठ्ठल शेठ, नाही नाही नाही, मी विठ्ठल शेठच राहणार. हा, विठ्ठल शेठ. आहा.
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखी ग साजनी येना, जराशी सोडून कनरीत येना, सखी ग साजनी येना.
सोमनाथ भाऊ जोरात आलेलं दिसतंय. चला विठ्ठल शेठ, जरा भेटून येऊया.
ला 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 ला,
चला.
गुलाबी गालात हसत येना, सखी ग साजनी येना, ना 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 ना.
ओ मालक, ओ मालक, कुठे जा?
या या विठ्ठल शेठ. काय मालक मालक बोलून आमची ताणताय बाई. हा, आज गरीबाकडे कसे वाच चुकले तुम्ही?
नाही बाय, बाय, बाय.
हा,
काय झालं तुम्ही?
आज मित्र भेटला नाही वाटत.
नाही ना राव, कर्मना झाले.
काय नाही व्हायचं, काय खरं नाही राव, सुधरायचे नाही ते. उतरली नाही वाटत यांची रात्रीची. कसं आहे विठ्ठल, फुकटची भेटली ना पिसळ्या गत्तीचे ते राव. काय बोलायचं, दारू पिऊन शरीर नासवायला का आपण जागीरदाराच्या पोटी जन्माला आलोय का?
तुमचं बरं आहे राव.
अरे व्यायाम करा, मेहनत करा, तांब्याभर दूध प्या, मग बघा कशी बॉडी होती.
मग
बॉडीवरून आठवलं विठ्ठल, व्यायाम बिम करतो का नाही?
हो मग करतो ना, आपल्या केवढा जोर आहे की.
बाबो, जोर वरून आठवलं, जोर मारून दाखव. बघतो काय तोंडाकडे, अरे जोर बाबा, जोरात आहेस तू तर.
म्हणतो नाही बा.
ए, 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 जोरात, जोर जोर मारायला सांगितले, जोर अशी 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 जोर जोर मार. आयचं बुजगाव पडलं त्याच्या, कुठे गेलं जोर? हा?
राव उपवास आहे ना, म्हणून त्यामुळे टाकतच नाही.
हा? विठ्ठला, संत तुकाराम महाराज म्हणतात, रात्रंदिन अयम युद्धाचा प्रसंग.
म्हणजे
म्हणजे असं विठ्ठल, संत तुकाराम काय म्हणतात, जोपर्यंत हा नरदेह आहे तोपर्यंत हा देह सार्थकी लावावा. एकदा का वय निघून गेलं की आपली स्वप्न इति कार्य करता येणार नाही. कळलं का?
हो
हा, असं आहे ते.
बरोबर बरोबर.
एसटी नाही सुटली पाहिजे. त्याला एसटी सुटली तर सुटली, त्यांच्याकडे बघतोच. ए उठ रे, ए उठ, उठ लवकर उठ.
Happy birthday, happy birthday.
काय हॅपी बर्थडे लावलाय?
कुठं?
ओ दिनकर दादा, सकाळ सकाळ कुठं आमच्या घरी?
अरे.
तुझं घर आहे का हे? बघ ना काय आजूबाजूला.
घर नाही, कुठं आलो आपण?
अरे हे काय तमाशा लावला हे?
ओ स्कॉलर, काय तमाशा लावलाय सकाळ सकाळी?
अरे तमाशा तमाशा मी लावला का तू लावलाच? लहान पोराला घेऊन दारू प्यायला बसतोच. हे काय केलंय तमाशा बघ, हे काय आहे?
चायला या सोम्याच्या इथं टाकून गेलाय का?
तू त्याला काय बोलतोस? अरे तू मोठा लय पराक्रम केलास आणि तुला घरी घेऊन जायला, तुझ्या बापाची मान खाली घालायला. अरे किरण्या, अरे मिशा नाही फुटल्या, दारू पितोस, कॉलेज जातोस ना? का नाही जात? अरे शिक्षण घ्या नाही काय दारूच्या नादी लागलात? किरण्या, तुझ्या बापालाच नाव सांगतो रे.
अहो दादा, नका सांगू दाताला नाव, फोडून काढेल मला तो.
अरे त्याशिवाय सुधारणार नाहीत ना तुम्ही, तुम्हाला फोडूनच काढलं पाहिजे.
हो दादा, झालं तुमचं, आता निघायच.
अरे जास्त शेपरलाच का? निघा. अरे कवडे कमवायची अक्कल नाही आणि मला निघा म्हणतोस?
ओ शेठ, तुम्ही किती कमावल्या कवड्या?
हो ना. अरे पण आई बापाची मान खाली जाईल असं कधी वागलो नाही ना. अरे तुझ्या ढुंगणावर इथं ऊन आलंय आणि तू इथं ढोसून पडलास. अरे तुझा बाप तिथं भट्टी चालू करून लोकांना कामाला लावला असेल रे, तू काय करतो इथं?
ए जग्या, वायरमॅनला उठव.
ए, ए, मेलं नाही ते, उठव नीट.
ओ वायरमॅन, उठा ना. ओ वायरमॅन.
सकाळ सकाळ सगळे पावर हाऊसला.
ओ वायरमॅन, पॉवर हाऊस नाही, पार्टी हाऊस आहे.
आईला बोंबला, साहेब येणार होते, नोकरी जाती वाटतं माझी.
उगाच या पोराच्या नादी लागलो.
चला रे, तुम्ही काय बसलात? निघा. चला दिनकर, तुमची बेस्टी केली असेल.
अरे जाऊ दे आमची, तुम्ही निघा. निघ रे निघ, येऊ नको पुन्हा एकदा दारू प्यायला. काय घाण करून गेलेत. दिनकरराव, करा आपण साफ.